नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या All About EDUCATION या यूट्यूब चॅनेलवरती. तर M S R T C कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाबद्दल एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. तर ती अपडेट काय आहे ते आपण या व्हिडिओमार्फत पाहूयात. तर बघा इथे headline, M S R T C employees protest, S T कर्मचाऱ्यांच्या आंदोलनावर मुख्यमंत्री शिंदे यांचे भाष्य. तर आंदोलनाची तीव्रता राज्यभर. मंगळवारी तीन तारखेपासून M S R T C कर्मचाऱ्यांचा आंदोलन सुरू केले आहे. तर शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे राज्य परिवहन मंडळांच्या कर्मचाऱ्यांना वेतन लागू करण्यासह अन्य मागणीसाठी कर्मचाऱ्यांची बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहेत. यामुळे राज्यभरातील अनेक जिल्ह्यात एस टी सेवा बंद झाली आहे. याचा फटका प्रवाशांना बसत आहे. या दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एस टी आंदोलनावर भाष्य करताना एस टी कर्मचाऱ्यांनी आंदोलन मागे घ्यावे असे आवाहन केले आहे. तर शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे एस टीच्या कर्मचाऱ्यांना वेतन लागू करण्याबाबत राज्य सरकारने निर्णय घ्यावा अशी विनंती करण्यात आली होती. तसेच मागण्या मान्य न झाल्यास महाराष्ट्र एस टी कामगार संयुक्त कृती समितीतर्फे धरणे आंदोलने करण्याचा इशारा दिला होता. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बैठक घेण्याचे आश्वासन देऊनही बैठक न घेतल्यामुळे राज्यभरातील एस टी कर्मचारी आक्रमक झाले आहेत. त्यानंतर आता कृती समितीच्या वतीने राज्यभर बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे. यावरून मुख्यमंत्री शिंदे यांनी एस टी कर्मचाऱ्यांच्या संपाबद्दल बुधवारी बैठक बोलावली असून याआधी एक बैठक पार पडल्याचे म्हटले आहे. तसेच एस टी गावोगावी जाणारी असल्याने बैठक बोलावण्यात आली आहे. यात सकारात्मक चर्चा होईल आणि गणेशोत्सव जवळ आल्याने सर्वसामान्य एस टीचा वापर करतात, त्यामुळे एस टी कर्मचाऱ्यांना आव्हान आहे की त्यांनी संप करू नये, सकारात्मक चर्चा करूनच प्रश्न सुटेल असे शिंदे यांनी म्हटले आहे. तर बघा, मंगळवारी तीन तारखेला कोणकोणते आगार बंद होते ते. एस टी कृती समितीने पुकारलेल्या आंदोलनांमुळे राज्यातील एस टी वाहतूक विस्कळीत झाली असून बहुतेक जिल्ह्यांत एस टीची चाके थांबली आहेत. लातूर, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, नगर, अकोल्यात आगार पूर्णतः बंद आहेत. तसेच पुणे जिल्ह्यातील शिवाजीनगर, वल्लभनगर, भोर, सासवड, बारामती, तळेगाव या आगारातही एस टी थांबण्यात आल्या आहेत. तर सांगली जिल्ह्यात मिरज, जत, पलूससह साताऱ्यातील वडूज, महाबळेश्वर हे आगार पूर्णतः बंद आहेत. नाशिक जिल्ह्यासह ज जळगावच्या भुसावळ, चाळीसगाव हे आगार पूर्णतः बंद आहेत. तर नागपूरमधील देखील काही आगार हे बंद आहेत.
तर एस टी सेवा सुरळीत असणारे आगार बघा. कोल्हापूर आणि सोलापूर जिल्ह्यातील एस टी सेवा सुरळीत सुरू असून साताऱ्यातील काही आगारात एस टीची वाहतूक व्यवस्थितपणे सुरू होती. तर नेमक्या मागण्या कोणकोणत्या आहात? राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणेच एस टी कर्मचाऱ्यांना वेतन लागू करणे, प्रलंबित महागाई भत्ता किंवा फरक द्यावा, वाढीव घरभाडे भत्ता आणि फरक, वेतनवाढीच्या दराचा फरक मिळावा अशी प्रमुख मागण्या एस टी कर्मचाऱ्यांच्या आहेत. याचबरोबर खाजगीकरण बंद करण्यासह सुधारित जाचक शिस्त व आवेदन कार्यपद्धती रद्द करा, कर्मचाऱ्यांना मेडिकल कॅशलेस योजना लागू करण्यासह स्वमालकीच्या नवीन बस खरेदी करा, चालक वाहक कार्यशाळा व महिला कर्मचाऱ्यांना अद्ययावत व सर्व सुखसोयींची विश्रांतीगृह द्या, वेळापत्रकातील त्रुटी दूर करण्यासह सेवानिवृत्त झालेल्या आणि होणाऱ्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीवेतन म्हणजे पेन्शन द्यावे. यासह कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना सर्व प्रकारचे बसेसमध्ये वर्षभराचा मोफत प्रवास पास देण्याची मागणी एस टी कर्मचाऱ्यांनी केली आहे. तर ही झाली आजची सर्वात महत्त्वाची बातमी एस टी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाबाबत. तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल व अशाच प्रकारचे जर डेली अपडेट तुम्हाला पाहायचे असतील तर आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.